आपल्याला कांदाचे कांद्याची भजी करायची आहेत, पकोडे. तर त्यामध्ये कांदा कट करून घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरी, ओवा, थोडासा हिंग टाकलेला आहे, कोथिंबीर टाकली भरपूर सारी, अनुसार मीठ टाकलेलं आहे आणि भजी करून घ्यायचे. तेल छान गरम झालेलं आहे, तर आता हे भजी करून घेते. आपल्याला छान कमी गॅस करून तळून घ्यायचे आहेत. आता नाही छान आपल्याला गोल्डन कलरवर कमी गॅसवर तळून घ्यायचे आहेत. खेकडा भजी नाही ते कांदा आपलं बेसन पीठ आहे, कांदा म्हणजे जास्त लागतो खेकड्या भज्यांना. ते खाण्यासाठी तयार आहेत, तेलामधून काढून घ्यायचे. जे तयार झालेले आहेत खाण्यासाठी आपले पकोडे. वाटला नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आवडलं असेल तर.